Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला.
दोन हजार पंचवीसमध्ये गुरुवारी म्हणजेच चार डिसेंबरला आहे श्री दत्त जयंती.
त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बाल स्वरूपाची पूजाही केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात चोवीस गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या चोवीस गुरूंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचा सुद्धा सहभाग होता.
असे मानले जाते की या दिवशी जो भक्त खऱ्या मनाने व्रत करेल त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, पण आपल्यावर दत्त गुरूंची भरभरून कृपाही होणार आहे. या वर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेचा शुभ मुहूर्त चार डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजून सदतीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे पाच डिसेंबरला पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा ही चार डिसेंबरला साजरी केली जाईल. मार्गशीर्ष पौर्णिमा ही चंद्राच्या पूर्णतेचे प्रतीक आहे. या दिवशी चंद्राच्या किरणांमध्ये विशेष ऊर्जा असते जी शरीर आणि मनाला शांती देते. पौराणिक कथेनुसार या दिवशी पवित्र नदी आणि तीर्थक्षेत्रांमध्ये स्नान केल्याने पुण्य मिळते. यालाच आनंद पौर्णिमा असेही म्हटले जाते. श्रीमद भगवद्गीतेनुसार मार्गशीर्ष महिन्यात केलेल्या उपासनेचे आणि दानाचे फळ अनेक पटीने वाढते. या दिवशी दान, तप आणि उपासना करणाऱ्यांना संपूर्ण वर्षातील सर्व पुण्यकर्माचे फळ मिळते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात, जीवनात सुख समृद्धी येते. पौर्णिमेला दान केल्याने अनेक जन्माची पापे नष्ट होतात. पौराणिक श्रद्धेनुसार या दिवशी दिले जाणारे दान शाश्वत फळ देते. या दिवशी चंद्रदेव आणि श्रीहरी विष्णू यांची पूजा केल्याने दुःख आणि दारिद्र्य दूर होते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी annapurna jayanti देखील साजरी केली जाते. annapurna jayanti ही माता पार्वतीला समर्पित आहे, कारण अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा आणि सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवरनं उतरवून टाका ही एक वस्तू. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील, नोकरी व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतानुसार दत्तात्रेयसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते आणि यंदा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा दत्त जयंतीच्या दिवशी आहे, म्हणून या दिवसात महत्त्व जे आहे ते अनन्यसाधारण वाढलं आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. अकरा वेळा ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा. आपले दोन्ही हात जे आहेत ते आपल्या चेहऱ्यावर लावायचे तरी आपल्याला दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तिला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करायचे. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पाटावर स्थापित करायचे. त्यांना पांढऱ्या चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं तसेच पिवळी मिठाई अर्पण करायची आहे. आता जर तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला म्हणजे बाळ गोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतात, त्यांना तुम्ही पाटावर स्थापित करू शकता. कारण भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे एकत्रित स्वरूप आहे. जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी व्रत करा. तसेच भगवान दत्तात्रेयांना आपल्याला तुळशीची पानं तसेच पंचामृत अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आरतीही करून घ्यायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमायाचनाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचं. जास्तीत जास्त तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय आपण अगदी लहानातल्या लहान मुलामुलीपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलामुलीकरता करता येऊ शकतो.
हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटी भात हा शिजवून घ्यायचा आहे. आता जेव्हा आपण भात शिजवणार आहे तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल आपल्याला टाकायचं नाही, नुसता भात हा शिजवून घ्यायचा. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटी भात हा शिजवायचा आहे. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळे दोन भात हे तुम्हाला वाटीभर शिजवून घ्यायचे आहेत. एका मुलावरनं उतरवलेला भात जो आहे तो तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. आता भात थंड झाला की आपल्याला एखाद्या पेपर प्लेटवर किंवा दोन द्रोणमध्ये हा भात जो आहे तो काढून घ्यायचा. त्या भातावर आपल्याला एक चमचाभर दही टाकायचं, तसेच थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आणि एक लाल मिरचीसुद्धा टाकायची आहे. जी लाल मिरची आपण टाकणार आहे ती देठासकट असावी. आता आपल्याला मुलांना पाटावर बसवून घ्यायचं, त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही याची आपल्याला आवर्जून काळजीही घ्यायची आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हा दही भात जो आहे तो उतरवून घ्यायचा. उतरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी. या उतार्यासोबत माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिड्या, दोष आहेत ते दूर झालेले आहेत आणि त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली असं आपल्याला मनातल्या मनात बोलायचं आणि ह्या सात वेळा भात जे आहे ते उतरवून घ्यायचं. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक मुलाकरता हा उतारा करायचा, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळा उतारा तुम्हाला करायचा. एका मुलावरनं उतरवलेलं जे भात आहे ते दुसऱ्या मुलावरनं तुम्हाला उतरवता येणार नाही. आता मुलांवर हे भात उतरवून झालं की लगेचच आपल्याला आपल्या घराच्या बाहेर यायचं आहे. आता तुम्ही हे भात जे तुमच्या टेरेसवर, अंगणामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक हे भात खातील. अशा रीतीने आपल्याला हा एक उपाय जो आहे तो मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली वाईटात वाईट वाईट नजर जी आहे ती निघून जाते आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. आता काही कारणास्तव जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्हाला अजून एक उपाय जो आहे तो मी सांगणार आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत करता येणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक स्टीलचा ग्लास घ्यायचा, त्या ग्लास भरून आपल्याला पाणी हे भरून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडीमीठ टाकायचं आहे. आता आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवून घ्यायचं आणि त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा हे पाणी जे आहे ते आपल्याला उतरवायचं आहे. आता मुलांवर हे पाणी उतरवलं की आपल्याला हे पाणी जे आपल्या घरामध्ये जे वॉश बेसिन असतं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक ग्लासभर पाणी हे लागणार आहे, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळं पाणी हे घ्यायचं. एका मुलावरनं उतरवलेलं पाणी दुसऱ्या मुलावरनं तुम्हाला उतरवता येणार नाही. अशा रीतीने आपल्याला हे दोन्ही उपाय जे आहेत ते आवर्जून मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी करायचे. अतिशय प्रभावी असे हे उपाय आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष हे दूर होतात आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.